या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं साथीच्या आजारावर नियंत्रणासाठी सर्वसमावेशक प्रतिबंधक मोहीम राबवण्यात आली. कोडोली इथं साथीच्या आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी तुंबलेल्या गटारी, खड्डे, नाले, तलाव, विहिरी यामध्ये गप्पी मासे सोडण्यात आले. गावभर धूर फवारणीही केली गेली. या मोहिमेत ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ग्रामपंचायत, प्राथमिक आरोग्य केंद्र केखले यांच्या संयुक्त विद्यमानं गावातील गणेश मंडळे, शाळा, अंगणवाड्या, महाविद्यालये या ठिकाणी जनजागृती उपक्रम पार पडले. नागरिकांना आरोग्यविषयक सल्ला, उपचार आणि प्रतिबंधक उपाययोजनांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. या उपक्रमासाठी जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेंद्र गायकवाड, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निनाद कुलकर्णी आदींनी साथीच्या रोगाविषयीची तीव्रता आणि त्यावरील उपाययोजनांबाबत मार्गदर्शन केलं. आठवड्यातील एक दिवस कोरडा दिवस पाळून आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन केलं.